एक ब्राह्मण होता. घरात त्याची आई आणि बायको होती. एकदा बायको रात्रीची पाणी आणायला घराजवळच्या तळ्यावर गेली. तळ्याजवळ मोठे वडाचे झाड होते. त्या झाडाखाली एक शंखिनी उर्फ हाडळ उभी होती. बाईला ती दिसली नाही. जाताना तिला धक्का देऊन ती गेली. हे पाहून त्या शंखिनीला संताप आला. तिने बाईला धरले, तिचे लुगडे सोडून घेतले आणि तिचे मुटकुळे करून झाडाच्या ढोलीत कोंबून ठेवले. मग तिचे कपडे घालून हुबेहूब तिचे रूप घेऊन घागर कडेवर घेऊन ती घरात आली. ही आपली सून नव्हे हे सासूला कळले नाही. ही आपली बायको नव्हे हे नवऱ्याला कळले नाही. पण दुसऱ्या दिवशी सासूला नवल वाटले. तिची सून प्रकृतीने दुबळी होती, अमळ सुस्त होती. काम करायला तिला कितीतरी वेळ लागायचा. आता सूनबाई सारी कामे झटाझट करत होती. सासूला वाटले तिच्यात आता बदल झाला असेल आणि झालेलाच बरा. ती मनातून आनंदली, पण बोलली नाही. पुढे सूनबाई सारीच कामे इतकी जलद करायला लागली की बोलून सोय नाही. एकदा सासूने बाहेरच्या ओवरीतले पातेले तिला आणायला सांगितले. तिने न उठता हात लांब केला आणि ते उचलले. सासू घाबरली. ही बाई नाही, भूत आहे हे तिने ओळखले. तिने मुलाला सांगितले. दोघांनी तिच्यावर नजर ठेवली. एक दिवस घरात सरपण नव्हते, पण स्वयंपाकघरात सून चुलीपुढे बसली होती नि चूल धडाधडा पेटली होती. सासूने हळूच पाहिले तर ती हडळ आपण एक पाय चुलीत ठेवून बसली होती. तो पाय पेटला होता. तिने मुलाला ते दाखवले. तोही घाबरला. मग त्याने भक्ताला बोलावून आणले. तोवर सूनबाई स्वयंपाक करून दुसऱ्या कामाला लागली होती. भक्ताने प्रथम एक हळकुंड जाळले आणि ते सुनेच्या नाकाशी नेले. भूतांना जळलेले हळकुंडाचा वास सहन होत नाही. तेव्हा ती हडळ पिसाळून ओरडू लागली. पण भक्ताने तिचा पिच्छा पुरवला. तू कोण आहेस सांग, हे पालपोत चालू ठेवले. शेवटी तिने सारी हकीकत सांगितली. सुनेचा धक्का लागला म्हणून आपण तिला झाडाच्या ढोलीत ठेवले आहे हेही सांगितले. नवऱ्याने जाऊन पाहिले तर ती अर्धमेली होऊन ढोलीत पडली होती. हडळ म्हणाली, मला मारू नका, जाऊ द्या, मी दूर जाते, फिरून त्यांच्या वाट्याला जाणार नाही. सूनबाई लवकरच बरी झाली. भूत गेल्यावर ते कुटुंब सुखात राहू लागले. सुनेला मुलेबाळे झाली. संसार समृद्ध झाला. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.